नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी धडा 3 मसावी लसावी व सराव संच 10 पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या अशा संख्यांचा अभ्यास करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सराव संच 10 तुम्हाला खूप सोपा वाटेल आणि असेच पुढचे व्हिडिओ उदाहरण संग्रह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या चॅनलवर इयत्ता 7वी 8वी सर्व वर्गातील सर्व सराव संचांची उत्तरे मिळतील. सराव संच 10 याची उत्तरे आपण लिहून पाहणार आहोत, करून पाहणार आहोत आणि समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सराव संच 10 हे आपण सोडवायला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, जी संख्या मूळ नाही आणि संयुक्तही नाही अशा संख्या कोणती आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही अशी फक्त केवळ एक संख्या आहे, ती म्हणजे 1. तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे 1. तर आपण लिहायचं आहे, जी संख्या मूळ नाही आणि संयुक्तही नाही अशी संख्या कोणती आहे? तर 1 ही अशी संख्या आहे. आपल्याला पूर्ण वाक्यात लिहायचं आहे, 1 ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही अशी संख्या 1 आहे असं लिहायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक 2 पहा, पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या ओळखा. तर आता इथं आपल्याला सहमूळ संख्यांच्या जोड्या ओळखायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला अगोदर माहिती करून घ्यायला पाहिजे की सहमूळ संख्या कशाला म्हणतात, सहमूळ संख्या म्हणजे काय. तर सहमूळ संख्या म्हणजे इथं पहा वरी व्याख्या दिली आहे, सहमूळ संख्या ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक हाच असतो त्या संख्या एकमेकींच्या सहमूळ संख्या आहेत असे म्हणतात. सहमूळ संख्यांना सापेक्ष मूळ संख्या असेही म्हणतात, इंग्रजीमध्ये रिलेटिव्हली प्राईम नंबर्स. तर पहा सहमूळ संख्या म्हणजे काय सोप्या भाषेत. तर आता समजा दोन संख्या दिल्या आहेत 10 आणि 21. या दोन्ही संख्यांना फक्त जर एक हा एक सामायिक विभाजक असेल, म्हणजे एकनेच फक्त या दोन्ही संख्यांना भाग जात असेल, म्हणजे भाग दुसऱ्याही संख्येने जातो, पण जेवढ्या संख्या आहेत भाग जाणाऱ्या 10ला आणि 21ला त्या सारख्या नाहीत. आता इथं आपण एक गणित करून पाहूयात, त्यावरून तुम्हाला समजेल. तर आता इथं गणित दिलं आहे पहिल्यांदा 8 आणि 14. तर इथं पहा 8 आणि 14, पहिल्यांदा 8चे विभाजक काढायचे, नंतर 14चे विभाजक काढायचे. 8चे विभाजक कोणते कोणते? 1, 1ने 8ला भाग जातो, 2ने जातो, 4ने जातो. पहा भाग जाणे म्हणजे 2च्या पाड्यात 8 आहे का? आहे. बेचोक 8. 4च्या पाड्यात आहे का? आहे. 4 1 4, 4 दुने 8. तर 8 1 8ने तर त्या संख्येने तर भाग प्रत्येक संख्येला जातो. 8 1 7 8. तर 14चे विभाजक 1 2 7 14, 7 1 7, 7 2 14 आहे. प्रत्येकाच्या पाड्यात 14 आहे. असे आपण इथं 14चे विभाजक काढून घ्यायचे आहेत. तर 8 आणि 14च्या विभाजकामध्ये आता तुम्हाला कोणती कोणती संख्या सारखी दिसत आहे? 1 सारखी दिसत आहे आणि 2 पण सारखी दिसत आहे. म्हणजे ही संख्या सहमूळ संख्या नाही, कारण जेव्हा दोन संख्यातील विभाजक फक्त एक हा विभाजक सारखा असेल, म्हणजे बाकीचे विभाजक भिन्न असतील, वेगवेगळे असतील, सारखी विभाजक नसली पाहिजेत, तर त्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. तर 2 ही आपला प्रश्न गणित पहिलं 8 आणि 14 ह्या दोन संख्या सहमूळ संख्या नाहीत. पुढचं गणित 4 आणि 5. आता पहा 4चे विभाजक 1 2 4, 5चे विभाजक 1 5. तर पहा 1 हा फक्त कॉमन यामध्ये 2 सारखा विभाजक आहे, म्हणजे दुसरे विभाजक सारखी नाहीत, म्हणजे ही संख्या आपली सहमूळ संख्या आहे. तर ही संख्या आपली सहमूळ संख्या आहे. तर फक्त 1 हा आपल्याला सामायिक विभाजक पाहिजे, तेव्हाच आपली ती संख्या सहमूळ संख्या म्हटली जाते. आता पुढचं 17 आणि 19. इथं पण पहा 17चे विभाजक 1 आणि 17, बाकी 17पर्यंतच्या कोणत्याही पाड्यात 17 येत नाही. पहा 2च्या पाड्यात 17 येत नाही, 3च्या नाही, 4च्या नाही, 5च्या नाही, 6 7 8 9 10 17, फक्त 17च्या आणि 1च्या पाड्यात 17 येतं. आणि 19चंही तसंच आहे, 1 आणि 19. तर पहा इथं सामायिक विभाजक फक्त 1 हाच आहे, म्हणजे सारखा विभाजक एकच आहे, म्हणजे ही पण संख्या आपली सहमूळ संख्या आहे. पुढचं चौथं गणित 27 आणि 15. 27चे विभाजक 1 3 9 27, 15चे विभाजक 1, 3च्याही पाड्यात 15 आहे, 5च्याही आहे 15, हे आपले विभाजक आहेत. आता यामध्ये पहा आपल्याला काय दिसत आहे, 1 आणि 3 हे दोन सारखी विभाजक दिसत आहेत, 27ची आणि 15ची. म्हणजे ही आपली संख्या सहमूळ संख्या आहे का? तर नाही, कारण आपल्याला सहमूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त 1 हाच असतो, ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त 1 हाच असतो, ही लाईन तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, त्या संख्यांना सहमूळ संख्या म्हणतात. तर पहा ज्या दोन संख्यांचे सामायिक विभाजक दोन आहेत, म्हणजे वेगवेगळे दोन म्हणजे एक सोडून कोणता पण सामायिक विभाजक असेल, म्हणजे सारखे विभाजक येतील, तर ते आपण सहमूळ संख्या धरायची नाही. आणि ज्या संख्येचे फक्त एक एक हाच सामायिक विभाजक येतो त्याला आपण सहमूळ संख्या म्हणायचं आहे. समजलं?
प्रश्न क्रमांक 3, 25 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची यादी करा, त्या किती आहेत ते लिहा. तर आता मूळ संख्या म्हणजे काय? तर आता इथं पुस्तकात तर व्याख्या दिली नाही, पण आपल्याला माहिती आहे, आपण गेल्या वर्गात शिकलो आहोत मूळ संख्या म्हणजे काय. तुम्ही माझ्याकडून गणित शिकला असेल तर तुम्हाला हे येत असेल, तरी मी सांगेल. चला, मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने, म्हणजे समजा आता 5 आहे तर 5 ही आपली मूळ संख्या आहे, म्हणजे 5ला एकने आणि फक्त 5ने भाग जातो, बाकी कोणत्याही संख्येने भाग जात नाही, त्या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. आणि दुसरी एक व्याख्या आहे, जी संख्या सम नाही ती संख्या मूळ आहे. तर मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जातो अशा संख्येला मूळ संख्या म्हणतात. आता अशाच आपल्याला 25 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या शोधायच्या आहेत. आता पहा, एक एक संख्या चेक करायची आपल्याला. 25 ते 100, तर 25 ही मूळ संख्या आहे का? तर नाही, कारण 25ला 5 एकने पण भाग जातो आणि 5ने पण भाग जातो आणि 25ने पण भाग जातो. 5ने भाग गेल्यामुळे इथं आपली 25 ही संख्या मूळ येत नाही, कारण इथं आपली मूळ संख्या काय आहे? ज्या संख्येला एकने आणि फक्त त्याच संख्येने, म्हणजे 25ला जर फक्त एकनं आणि 25नंच भाग गेला असता तर ती आपली अशी मूळ संख्या झाली असती. आता दुसरी 26, आता पहा 26ला कुठल्या कुठल्या संख्येने भाग जातो? 1ने जातो, 2ने पण जातो, मग आता इथं 26ने पण जातो. आता दुसऱ्याही संख्येने जातो, पण मी आता इथं सांगत आहे फक्त तुम्हाला समजण्यासाठी. तर 2ने भाग गेल्यामुळे आपली 26 ही संख्या मूळ संख्या राहत नाही. तर अशा आपल्याला मूळ संख्या शोधायच्या आहेत. आता तुम्ही ते 25 ते 100 पर्यंत चेक करायचं आहे. मी तुम्हाला इथं चेक करून यादी दिली आहे, कारण आपण एक एक जर संख्या मूळ संख्या आहे का नाही असं तुम्हाला समजावत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळं मी इथं तुम्हाला यादी करून दिली आहे 25 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची यादी. 29, 31, पहा आता 29ला फक्त 1ने आणि 29नेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही 29ला. तुम्ही करून पाहू शकता. 29 पर्यंत सर्व पाड्यांमध्ये पाहायचं की 1 ते 29 पर्यंतच्या सर्व पाड्यांमध्ये पाहायचं की 29 संख्या ही कोणत्या पाड्यामध्ये येते का, तर येत नाही. मूळ संख्यांची ही पण एक व्याख्या आहे की पाड्यामध्ये नसलेली संख्या, कोणत्याही पाड्यामध्ये नसलेली संख्या, फक्त एकच्या आणि जी संख्या आपण बघत आहोत त्या संख्ये, म्हणजे फक्त एक आणि जी संख्या आपण मूळ आहे का नाही ते चेक करत आहोत त्या संख्येने ज्या संख्येला भाग जातो ती संख्या आपली मूळ संख्या नसते. तर आता इथं 29ला फक्त 1ने आणि 29ने भाग जातो, तर ही मूळ संख्या आहे. तर सॉरी, हां, तर 31ला पण 1ने आणि 31नेच भाग जातो, ही पण मूळ संख्या आहे. 37ला पण फक्त 1ने आणि 37नेच भाग जातो, तर ही पण मूळ संख्या आहे. म्हणजे या संख्येला फक्त याच संख्येने आणि 1ने भाग जातो, तर ही मूळ संख्या आहे. तर अशा आपल्या या मूळ संख्या आहेत. तर किती आहेत ह्या एकूण? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, 16 आपल्या एकूण 16 मूळ संख्या आहेत 25 ते 100 पर्यंतच्या. हे आपलं प्रश्न क्रमांक 3चं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4 पाहू आता. 51 ते 100 पर्यंतच्या सर्व जोडमूळ संख्या लिहा. आता जोडमूळ संख्या म्हणजे काय? तर इथं पहा आपल्याला दिलं आहे, ज्या दोन मूळ संख्यांतील फरक 2 आहे त्या दोन मूळ संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. आता एकतर आपल्याला पहिल्यांदा मूळ संख्या बघाव्या लागतील, कोणत्या कोणत्या आहेत 51 ते 100 पर्यंत. मूळ संख्या म्हणजे काय आपण आताच पाहिलं आहे, ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. अशा संख्यांमध्ये फक्त 2चा फरक आला पाहिजे तर ती संख्या आपली जोडमूळ संख्या होईल. त्या दोन संख्या आपल्या जोडमूळ संख्या होतील. तर अशा कोणत्या संख्या आहेत? तर अशा फक्त 51 ते 100 पर्यंत दोनच संख्या आहेत. 51 ते 100 पर्यंतच्या सर्व जोडमूळ संख्या फक्त दोनच आहेत, 59 आणि 61. पहा या दोन्हीमध्ये फक्त 2चा अंतर आहे, 59, 60 आणि 61 आणि 71 आणि 73 ह्या फक्त अशा दोन संख्या आहेत की ज्यामध्ये दोन मूळ संख्या आहेत की ज्यामध्ये 2चा फरक येतो फक्त. तर ह्या दोन संख्या आहेत त्या तुम्ही पाठ करून ठेवल्या तर तुम्हाला जास्त सोपं वाटेल, कारण दोनच संख्या आहेत, पूर्ण शोधत बसला तर तुमचा खूप टाइम जाईल तिथे. आता पुढचा प्रश्न, 1 ते 50 मधील सहमूळ संख्यांच्या 5 जोड्या लिहा. आता सहमूळ संख्या आपण पाहिलं आहे, ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त 1 हाच असतो अशा संख्यांना आपण सहमूळ संख्या म्हणतो. अशा आपल्याला 1 ते 50 पर्यंतच्या 5 जोड्या लिहायच्या आहेत. तर इथं मी लिहिल्या आहेत 5 जोड्या, 1 ते 50 मधील सहमूळ संख्यांच्या 5 जोड्या. 2 आणि 3 पहा, 2चे विभाजक कोणते कोणते आहेत? 1 आणि 2, 3चे पण 1 आणि 3. तर पहा इथं आपल्या सामायिक विभाजक फक्त एकच आहे, तर ही आपली सहमूळ संख्या आहे. आता इथं दुसरी इथं 5चे विभाजक 1 आणि 5, 7चे विभाजक 1 आणि 5, इथं पण सामायिक विभाजक आपला एकच आहे, ही पण आपली ही एक दुसरी आपली सहमूळ संख्या झाली. आता तिसरी, आता 11चे विभाजक 1 आणि 11, 12चे विभाजक 1 2 6 12. पहा 2 1च्या पण पाड्यात 12 आहे, 2च्या पण आहे, 6च्या पण आहे, 12च्या पण आहे. 2ने पण 12ला भाग जातो, 6ने पण 12ला भाग जातो.
आणि 3ने पण जातो. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12. हां, आणि 4ने पण जातो. 4 त्रिकून 12. 5ने नाही जात, 6ने जातो, 7ने नाही, 8ने नाही, 9ने नाही. हां, तर पहा इथं आपले 12चे विभाजक आहेत 1 2 3 4 6 आणि 12 आणि 11चे विभाजक आहेत 1 आणि 11. यामध्ये सामायिक विभाजक तुम्हाला काय दिसत आहे? फक्त आणि फक्त 1. तर ही पण आपली सहमूळ संख्या आहे. पुढे 17, 17चे विभाजक 1 आणि 17, 19चे 1 आणि 17, दोनच. तर यामध्ये सामायिक विभाजक 1 1, ही पण आपली दुसरी जोडमूळ संख्या. असेच 29 आणि 30 यामध्ये याचेही विभाजक फक्त सामायिक विभाजक फक्त एकच येईल. तर हे आपले 5 सहमूळ संख्यांच्या जोड्या झाल्या. आता पुढे मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणत्या? मूळ संख्या म्हणजे काय? एकने आणि त्या संख्येने भाग जाणे. आणि समसंख्या म्हणजे काय? तर 2ने भाग जाणाऱ्या संख्यांना आपण समसंख्या म्हणतो, किंवा ज्याचे एकपेक्षा जास्त दोनपेक्षा जास्त विभाजक असतात त्याला आपण समसंख्या म्हणतो. तर अशी आपली फक्त 2 आहे, कारण 2ने 2ला भाग जातो आणि याचे विभाजक फक्त 1 आणि 2च आहेत, 1 आणि 30 संख्या. तर ही मूळ पण आहे आणि सम पण आहे. 2 ही मूळ संख्यांपैकी समसंख्या आहे, हे आपलं उत्तर आहे. तर पहा, सराव संच 10 आपण खूपच सोप्या पद्धतीमध्ये सोडवला आहे. तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी तुम्हाला त्याबद्दल नक्कीच समजावून सांगेल. आणि या अशीच पूर्ण 7वी वर्गातील पूर्ण उदाहरण संग्रह सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि या अगोदरची पण उदाहरण संग्रह आपल्या चॅनलमध्ये अपलोड केलेली आहेत, तेही तुम्ही जाऊन नक्की पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.